अ, मित्रांनो वि- अ, आता सर्जा आपला सर्जा एक हजार एक गेले. अ, आपला अ, गटाला पळायसाठी त्रेचाळीसमध्ये. अ, काय होईल काय माहीत ना, पण अ, नक्कीच एक चांगली गाडी गाडी पळेल, भारत आहे. अ, मित्रांनो कमेंट्स येत होत्या की आपला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि अ, नक्कीच हिंदी केसरी मथुर तो बोलतो पायाला थोडीशी दुखापत झाली, पण तसं काय ना, मागे मी दाखवलेला की थोडंसं लागलेलं आहे मागच्या खुरीला, बाकी एकदम ओके आहे. अ, पाय वगैरे उचलीत नाही, चिंता करायचं काय गरज नाही, एकदम मस्त गाडी पळेल. थोडीशी पायाला इथं अ, दगड लागले, बाकी काहीच विषय ना, पाय वगैरे उचली नाही. फिटनेस पण आणि ती रग आहे ना ती अजूनपर्यंत बघायला भेटत. बघा नजर बघा त्याची, कोण जवळचे गेला ना तरी पण बघतं. बाकी काही टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे, एकदम ओके आहे. कमेंट्स जाम येतात पण इथे नेटवर्क नाही, नेटवर्कची मुलं नेटवर्क बघायसाठी तिकडे पक्के लांब डोंगरी आहे, इकडे जायला लागतं तवरी लांब. बाकी फॅन फॉलोईंग आहे सगळी मथुरची, फोटो काढायसाठी आल्यान, तर काय टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. एक मिनटाची व्हिडिओ मी पटकन जाऊन टाकता आणि विश्वास ठेवा काहीच होणार नाही, एकदम चांगली गाडी पळेल. हलकासा लागलेला आहे, बाकी काही विषय नाही, टेन्शन घ्यायचा काहीच कारण नाही. कारण का प्रत्येकाला आपल्याला आपल्या मथुरची काळजी आहे आणि राहुल भाईंना पण मथुरची काळजी आहे. त्याची मला जर जास्त काही वाटलं तर तसं ते अपडेट देतीलच, पण काही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, मथुर एकदम ओके. गटपास झाला झाला ना मित्रांनो, सर्जा पण गटपास झाले, एक वेगळाच आनंद असणार आहे नक्कीच. सर्जा पण आपला लाडका सर्जा गटपास झाला.
मुश्किल आणि त्याला टाकी वेसनला टाक.
नाही, नुसतं व्यसनी लावा. हा, एक साईड नुसतं व्यसनी राहू दे.
दोन मिनिट, दोन मिनिट. यातून टाक. टाक यातून.
नंतर तिकडे गेला का शांत होईल तो, बांधून घ्या.
सोड किती खेळ सोड.